नमस्कार मित्रांनो मित्रांनो दिवाळीपूर्वी हे नियम जाणून घ्या, कारण जर तुम्ही हे जाणून घेतले तर माता लक्ष्मी स्वतः तुमच्या घरी येतील. दिवाळीच्या रात्री हे कार्य अवश्य करा, कारण जे लोक अत्यंत श्रीमंत आहेत ते सुद्धा या रात्री हे कार्य जरूर करतात. यामुळे संपूर्ण वर्षभर घरात धन टिकून राहते. त्याचबरोबर हेही जाणून घ्या की लक्ष्मी पूजनात माता लक्ष्मींना तीन वस्तू कधीही अर्पण करू नये, अन्यथा माता रागावतात. जर दिवाळीच्या रात्री तुम्हाला एखादी विशिष्ट गोष्ट दिसली तर समजा माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न आहे. दिवाळीच्या दिवशी झाडूची पूजा कशी करावी आणि झाडू कुठे ठेवावा याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. धर्मशास्त्रांनुसार Diwali हा अत्यंत शुभ, दुर्लभ आणि मंगलकारी पर्व आहे. धन, संपत्ती, कीर्ती आणि यश प्राप्त करून देणारा एक महोत्सव. हिंदू पंचांगानुसार यावर्षी दिवाळीचा उत्सव एकवीस ऑक्टोबर रोजी कार्तिक अमावस्येच्या दिवशी साजरा केला जाईल. या दिवशी माता लक्ष्मी, भगवान गणेश आणि माता सरस्वती यांची पूजा केली जाते, जेणेकरून आपल्या जीवनावर वाईट प्रभाव पडू नयेत आणि घर सदैव धनधान्याने भरलेले राहावे. Diwali पूजेचा शुभ मुहूर्त संध्याकाळी सहा दहा ते आठ वाजून चाळीस मिनिट असा आहे. या काळात जो व्यक्ती लक्ष्मी पूजन करतो त्याच्या घरी सदैव लक्ष्मीचा वास राहतो. म्हणूनच शुभ मुहूर्तातच पूजन करणे आवश्यक आहे. माता लक्ष्मी आपल्या जीवनातील सर्व दुःख आणि कष्ट दूर करतात आणि घरात धनाची वर्षा करतात. आता जाणून घेऊया माता लक्ष्मींना काय अर्पण करू नये, अन्यथा त्या रागावतात. एकदा आम्ही चुकून देवी लक्ष्मीला ही वस्तू अर्पण केली होती आणि त्यानंतर आम्हाला त्यांच्या क्रोधाचा सामना करावा लागला. म्हणून तुम्ही दिवाळीच्या दिवशी अशी चूक कधीही करू नका. देवीला प्रसन्न करणे सोपे नाही, पण जो त्यांना प्रसन्न करतो तो व्यक्ती अचल संपत्तीचा मालक बनतो. अशा व्यक्तीवर माता लक्ष्मीची कृपा प्रचंड प्रमाणात होते. जे घर अनेक पिढ्यांपासून गरिबीत आहे त्या घरावर जर माता लक्ष्मी दिवाळीच्या रात्री प्रसन्न झाल्या तर सात जन्मांची गरिबी नाहीशी होते. धन, वैभव, उत्तम जीवनसाथी, कीर्ती, सौभाग्य हे सर्व प्राप्त होते. सर्व कष्ट, आजार आणि दुःख केवळ लक्ष्मी पूजन आणि लक्ष्मी मंत्राने संपतात. जो व्यक्ती दिवाळीच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करतो तो अल्पावधीतच धनवान बनतो आणि राजासारखे जीवन जगतो. माता लक्ष्मी त्या घरातच वास करतात जिथे त्यांच्या भक्तीने पूजन केले जाते. आता तुम्हाला सांगतो, लक्ष्मी पूजनात या तीन वस्तू कधीही अर्पण करू नका, नाहीतर तुमचे नुकसान होईल आणि माता होऊन कायमचा तुमचा साथ सोडतील. जय माता लक्ष्मी. त्या अत्यंत दयाळू आणि चंचल आहेत, पण आपल्या खऱ्या भक्तांना कधीही निराश करत नाही.
चला आता प्राचीन धर्मग्रंथ आणि शास्त्रांच्या आधारे ही माहिती सुरू करूया. प्रिय भक्त हो, पुढे जाण्यापूर्वी एक छोटी विनंती, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण ही माहिती अत्यंत अनमोल आहे. ही माहिती इतरांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही लाभ होईल. आणि हो, व्हिडिओला एक सुंदरसा लाईक करायला आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशा अद्भुत माहितीचा लाभ तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. प्रिय भक्त हो, आमचे कार्य केवळ सल्ला देण्याचे आहे. आम्ही तुम्हाला फक्त मार्गदर्शन करू शकतो. आता तुम्ही ते मानता का नाही ते तुमच्या हातात आहे. पण एक गोष्ट नक्की, जर तुम्ही आमचा सल्ला मानलात तर तुमचा मार्ग सुकर होईल. हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या अडचणीचा सामना करावा लागणार नाही. बाकी तुमची इच्छा, तुम्ही इतके समजदार आहातच. चला तर प्रिय भक्त हो, अधिक वेळ न घालवता हा आध्यात्मिक प्रवास सुरू करूया. मित्रांनो, गरुड पुराणात सांगितले आहे की दिवाळीच्या पर्वावर किंवा कोणत्याही धार्मिक सणाच्या दिवशी कर्ज घेऊन उत्सव साजरा करू नये. जो व्यक्ती कर्ज घेऊन दिवाळी साजरी करतो त्याच्या घरात कायमचे कर्जाचे वास्तव्य होते आणि तो व्यक्ती माता लक्ष्मीच्या कृपेपासून वंचित राहतो. जरी तुमच्याकडे कमी धन असेल तरीही सच्च्या अंतःकरणाने मातेची भक्ती करा. माता लक्ष्मी स्वतः तुमचे सर्व अडथळे दूर करतील आणि तुमची सर्व कामे पूर्ण करतील. म्हणूनच कर्ज घेऊन देवाची पूजा करू नये असे शनी महाराजांनी सुद्धा अनेकदा सांगितले आहे. म्हणून पूजापाठासाठी कधीही कर्ज घेऊ नये. जर तुमच्याकडे पैसे नसतील तर धार्मिक कार्य पुढे ढकला, कारण या दिवशी कर्ज घेणारा आणि कर्ज देणारा दोघेही माता लक्ष्मीच्या क्रोधाचे भागी बनतात. मित्रांनो, या दिवशी राहू आणि केतू त्यांच्या चरम अवस्थेत असतात. जे लोक कर्ज घेतात किंवा देतात त्यांच्यावर राहू आणि केतूचा प्रभाव होतो आणि ते लोक हळूहळू कंगाल, बर्बाद आणि नष्ट होतात. अशा घरात दरिद्रता येते आणि माता लक्ष्मी रुष्ट होतात. जर तुमच्याकडे धन नसेल तरीही तुम्ही दिवाळीच्या दिवशी माता लक्ष्मीला फक्त खडीसाखर अर्पण करून पूजा करू शकता. माता तितक्याच प्रसन्न होतात आणि तुमच्या जीवनात धन, वैभव आणि कीर्ती प्रदान करतात. पण जर तुम्ही फसवणूक, कपट किंवा चुकीच्या मार्गाने मिळवलेल्या पैशाने पूजा केली तर माता प्रसन्न होत नाही. उलट त्या रागावतात आणि तुमच्यापासून दूर जातात. म्हणून आम्ही सांगतो, असे कधीही करू नका. आम्ही एकदा ही चूक केली होती, म्हणून तुम्ही तीच चूक करू नका. आम्हाला इच्छा आहे की तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा योग्य मार्गाने प्राप्त व्हावी.
जेव्हा तुम्ही लक्ष्मी आणि गणेशाची मूर्ती घरात आणता तेव्हा हे लक्षात ठेवा की त्यांच्यासोबत सरस्वती मातेची पूजा सुद्धा अवश्य करावी. मूर्ती विकत घेताना काळजीपूर्वक पहा, मूर्ती तुटलेली किंवा खंडित नसावी, कारण खंडित मूर्तीची पूजा केली जात नाही आणि त्यामुळे माता लक्ष्मी नाराज होतात. वर्षातून एकदाच येणारा हा महापर्व आहे, म्हणून मूर्ती योग्य आणि अखंड असावी. दिवाळीच्या दिवशी पूजेचे चौरंग लाल कपड्याने झाकावे. पांढरा, काळा किंवा निळा कपडा वापरू नये, कारण लाल रंग सर्वश्रेष्ठ मानला जातो आणि माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जो व्यक्ती लक्ष्मी पूजनात लाल कपड्याचे आसन वापरतो त्याच्या घरात धन, वैभव, यश आणि कीर्ती नांदते. त्याचे घर अन्नधान्याने आणि सुखसमृद्धीने भरलेले राहते. त्यामुळे माता लक्ष्मी त्या लाल आसनावर विराजमान होतात आणि अत्यंत प्रसन्न होतात. माता लक्ष्मीच्या पूजनात हिरवा नारळ अर्पण करू नये, त्याऐवजी जटा असलेला नारळ अर्पण करावा, कारण नारळ हा माता लक्ष्मीचा प्रतीक आहे. दिवाळीच्या दिवशी घरात नारळ आणणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण त्याने साक्षात माता लक्ष्मीचे आगमन होते. माता लक्ष्मींना फळांमध्ये नाशपती अर्पण करू नये, कारण त्याने पाप लागते. नाशपती म्हणजे नाश करणारे फळ, म्हणून शुभ वेळी ते अर्पण करणे अशुभ ठरते. माता लक्ष्मीच्या पूजनात अक्षत म्हणजेच तांदळाचे विशेष महत्त्व आहे. दिवाळीच्या दिवशी तांदूळ नक्की अर्पण करावेत, पण ते तुटलेले नसावे. तुटलेले तांदूळ अर्पण केल्यास देवी नाराज होतात. दिवाळीच्या दिवशी घरातील तांदूळ कधीही इतरांना देऊ नका, कारण तांदूळ हे माता लक्ष्मीचे प्रतीक आहे. त्या दिवशी माता लक्ष्मी स्वतः घरात येतात. आणि नेहमी लक्षात ठेवा, दिवाळीच्या पूजनात माता लक्ष्मीला तुळस अर्पण करू नये, कारण या दिवशी लक्ष्मी, गणेश आणि सरस्वती यांची संयुक्त पूजा केली जाते, म्हणून तुळशीचे अर्पण निषिद्ध आहे. तसेच दिवाळीच्या दिवशी लसूण आणि कांद्याचे अन्न शिजवू नये, कारण या दिवशी सात्विकता आणि पवित्रता सर्वात महत्त्वाची मानली जाते. या दिवशी पूर्ण किंवा खीर, पुरी इत्यादी बनवाव्या, कारण हे पदार्थ माता लक्ष्मीला भोग म्हणून अर्पण केले जातात. त्यामुळे या दिवशी मांस, मद्य, लसूण, कांदा यांचे सेवन घरात करू नये. अशा शुभ मुहूर्तावर अशुभ कार्य करू नये. शास्त्रांनुसार दिवाळीच्या दिवशी स्त्रीने लाल, गुलाबी, पिवळा किंवा भगवा रंगाचे वस्त्र धारण करावे. लक्ष्मीपूजनात विवाहित स्त्रीने पांढरा रंग परिधान करू नये, कारण तो विधवत्वाचे प्रतीक मानले जाते. तसेच काळा रंगही वापरू नये, कारण तो शनिदेवांचे प्रतीक आहे. माता लक्ष्मींना लाल रंग अतिशय प्रिय आहे आणि हा रंग त्यांना आकर्षक वाटतो. दिवाळीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी सिंदूर लावावे, पायात पैंजण घालाव्या आणि संपूर्ण सौंदर्याभूषण परिधान करावे.
यामुळे माता लक्ष्मी अत्यंत प्रसन्न होते आणि त्या स्त्रीला धन, समृद्धी आणि अखंड सौभाग्य प्रदान करते. लक्ष्मी म्हणते, जी माझ्यासाठी इतका साजशृंगार करते तिच्या मनात माझ्याबद्दल किती भक्ती असेल, म्हणून ती अशा स्त्रीला मनापासून आशीर्वाद देते. लक्ष्मीपूजन करताना जांभळ्या देऊ नये, आळस देऊ नये. जर तुम्ही आजारी असाल तर पूजन कोणीतरी दुसऱ्याकडून करून घ्यावे. मासिक धर्माच्या काळात स्त्रीने लक्ष्मीपूजन करू नये हे घोर पाप मानले गेले आहे. अशा वेळी ती पूजास्थानी बसू शकते, पण मूर्तीला स्पर्श करू नये. दीप प्रज्वलित करणे मात्र अनुमत आहे, परंतु देवीच्या मूर्तीला स्पर्श करू नये. या दिवशी निळे वस्त्र परिधान करू नये, कारण ते शुभ मानले जात नाही. निळा रंग लक्ष्मीच्या बहिणीचा मानला जातो. जर तुम्ही लाल वस्त्र धारण केले तर माता लक्ष्मी तुमच्याकडे अधिक आकर्षित होते. लक्ष्मी पूजनात चांदीचे किंवा सोन्याचे नाणे ठेवणे शुभ मानले जाते. जर तुमच्याकडे ते नसतील तर साधे नाणेही ठेवू शकता. लक्ष्मीपूजन धनाशिवाय कधीच करू नये, कारण ती धनाची देवी आहे. तुमच्याकडे फक्त दहा रुपये असले तरी ते पूजेत अवश्य ठेवावे. माता लक्ष्मीला फार मोठे दान नको असते, ती भक्ती आणि शुद्ध मनाने प्रसन्न होते. दिवाळीच्या दिवशी माता लक्ष्मीला काय अर्पण करावे हेही महत्त्वाचे आहे. सर्वप्रथम कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहा, कारण भक्त जेव्हा हे म्हणतात तेव्हा देवी प्रसन्न होते आणि तुमचा उत्साह वाढतो. दिवाळीच्या दिवशी माता लक्ष्मींना कमळाचे फूल नक्की अर्पण करावे, कारण ती कमळावर आरूढ असते. कमळ हे तिचे वाहन मानले जाते. गुलाबाचे फूलही अर्पण करणे शुभ असते. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. लक्ष्मी पूजनात भगवान गणेशाला दूर्वा अर्पण करावी, यामुळे व्यक्तीचे भाग्य उजळते आणि भगवान गणेश अतिशय प्रसन्न होतात. हे लक्षात ठेवा, वाळलेली आणि कोमेजलेली फुले माता लक्ष्मींना अर्पण करू नयेत. हे अशुभ मानले जाते. जे लोक पूजेत अशा फुलांचा वापर करून देवीदेवतांना अर्पण करतात ते नरकात जातात, कारण अशी फुले खोट्या थाळीप्रमाणे मानली जातात. या दिवशी पाच रंगांची फळे आणि पंचरंगी मिठाया नक्की असाव्यात. जर तुमच्याकडे पाच रंगांची फळे किंवा मिठाया नसतील तर तुम्ही मातेला बताशेही अर्पण करू शकता. तुम्ही आपल्या मनाप्रमाणे खरी श्रद्धा ठेवून ईश्वराला भोग अर्पण करू शकता. तुम्ही जे काही मातेला शुद्ध अंतःकरणाने अर्पण करता ते अनेक पटींनी फळ देते. माता लक्ष्मीला खरी भक्ती अतिशय प्रिय आहे. जर तुमच्यात खरी भक्ती नसेल तर तुमच्याकडे कोट्यवधी रुपये असले तरी ते व्यर्थ आहे. जर तुम्ही सच्च्या श्रद्धेने काहीही अर्पण केले तर माता लक्ष्मी अत्यंत प्रसन्न होतात आणि त्या नेहमीच त्या घरात वास करतात.
लक्ष्मीपूजनात दीप उजव्या बाजूला ठेवावा आणि त्यात जळणारी ज्योत लाल रंगाची असावी. धूप डाव्या बाजूला ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. शास्त्रानुसार दिवाळीच्या दिवशी मातेला पांढरी फुले अर्पण करू नयेत, कारण त्यामुळे देवी लक्ष्मी नाराज होतात. पांढरा रंग बेरंग असतो आणि देवी लक्ष्मी सुहागन असल्याने तिला लाल रंग अतिशय प्रिय आहे. तिचा सुहाग अजरामर आहे. त्यामुळे मातेला कधीही पांढरे फूल किंवा पांढरे वस्त्र अर्पण करू नये. असे केल्याने पाप लागते आणि पूजा निष्फळ ठरते. दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजनात अगरबत्ती वापरू नये, कारण अगरबत्ती बांबूपासून तयार होते आणि बांबूमध्ये साक्षात भगवान श्रीकृष्ण यांचे वास असते. श्रीकृष्ण म्हणजे श्रीहरी आणि श्रीहरीची अर्धांगिनी म्हणजेच माता लक्ष्मी. त्यामुळे लक्ष्मीपूजनात अगरबत्तीचा वापर करणे मोठी चूक ठरते. असे केल्यास माता लक्ष्मी अत्यंत रुष्ट होतात आणि उलट परिणाम होऊन नुकसान होते. वेदांनुसार लक्ष्मीपूजनात भगवान विष्णूचे ध्यान करणे अत्यावश्यक आहे. विष्णू भगवानाशिवाय दिवाळीची पूजा अपूर्ण मानली जाते, कारण माता लक्ष्मी आपल्या पती विष्णूशिवाय कधीही कोणत्याही पूजेत सहभागी होत नाही. त्यामुळे पूजेदरम्यान विष्णू भगवानाचे नामस्मरण अवश्य करावे. यामुळे माता लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर राहते. जरा विचार करा, जर तुमच्या पतीशिवाय तुम्हाला कोणी सन्मान दिला तर तुम्ही तो सन्मान स्वीकाराल का? नाही ना. म्हणूनच भगवान विष्णूच्या स्मरणाशिवाय लक्ष्मीपूजन व्यर्थ ठरते. त्यामुळे दिवाळीच्या दिवशी विष्णू भगवानांचे नाव किंवा ध्यान अवश्य घ्यावे. दिवाळीच्या पूजेदरम्यान जर उंदीर दिसला, सरडा दिसला किंवा घुबड घरात आले तर समजावे की माता लक्ष्मी स्वतः तुमच्या घरात आगमन केले आहे. अशा वेळी ती तुमच्या भक्तीवर प्रसन्न असते आणि लवकरच तुम्ही धनवान होणार असता. कारण घुबड हे माता लक्ष्मीचे वाहन आहे आणि उंदीर भगवान गणेशाचे वाहन आहे. तसेच सरडा हे माता लक्ष्मीची प्रतीक मानली जाते. दिवाळीच्या दिवशी घरात मांजर येणे अत्यंत शुभ संकेत मानले जाते. हेही माता लक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे. दिवाळीच्या दिवशी अचानक मुंग्या रांगेत चालताना दिसल्या किंवा गोलाकारात फिरताना दिसल्या तर तेही अत्यंत शुभ संकेत असतात. हे माता लक्ष्मीच्या आशीर्वादाचे प्रतीक मानले जाते. याचा अर्थ तुमच्या घरात आता धन, संपत्ती आणि समृद्धी येणार आहे. दिवाळीच्या काळात गाय माता सर्वश्रेष्ठ आणि पूजनीय मानली जाते. त्या काळात सर्व देवीदेवता गायीच्या शरीरात वास करतात आणि देवशक्ती सक्रिय असतात. त्यामुळे गाय मातेला प्रणाम करून तिचे चरणस्पर्श करावे हे अत्यंत शुभ आणि मंगलकारी मानले गेले आहे.
गाय माता जे काही वर मागाल ते पूर्ण करते. माता लक्ष्मी तुम्हाला धनधान्याने परिपूर्ण करतात, कारण गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास आहे. आता जाणून घ्या एक खास उपाय ज्यामुळे तुमच्या जीवनात कधीही धनाची कमतरता राहणार नाही. हा उपाय तुम्ही खास दिवाळीच्या दिवशी करावा. अक्षत म्हणजेच तांदूळ हे अत्यंत शुभ मानले जाते, कारण त्यात लक्ष्मीचा वास असतो. माता लक्ष्मी त्याने प्रसन्न होते. यासाठी तुम्हाला अकरा तांदळाचे दाणे अक्षत घ्यायचे आहेत आणि आपल्या सामर्थ्यानुसार एक लहान चांदीचे नाणे घ्यायचे आहे. आता हे अकरा दाणे लाल रंगाच्या कुंकू किंवा रोळीने रंगवायचे आहेत आणि ते एका लाल रंगाच्या कपड्यात ठेवायचे आहे. यासाठी लाल सुती कापड वापरू शकता. लक्ष्मीपूजनाच्या वेळी ही अक्षता आणि नाणे देवीच्या चरणांमध्ये ठेवायचे आणि नंतर त्या वेळी एकशे आठ वेळा मंत्रजप करायचा आहे. श्री हरि श्री महालक्ष्मी नम असा मंत्र जप करत पूजा पूर्ण झाल्यानंतर तुम्ही ही पोटली बांधून घ्या आणि ती आपल्या घराच्या तिजोरीत ठेवा किंवा आपल्या पर्समध्ये ठेवू शकता. माता लक्ष्मीच्या कृपेने हा उपाय तुम्हाला अत्यंत लवकर धनवान बनवेल. दिवाळीच्या दिवशी या पोटलीची पूजा केल्यानंतर माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जिथेही ही पोटली ठेवली जाते तिथे सदैव धनाची वाढ होते. त्यामुळे ही पोटली तुमच्या तिजोरीत नक्की ठेवा किंवा तुमच्या दुकानाच्या गल्ल्यातही ठेवू शकता. असे मानले जाते की ही तांदळाची पोटली माता लक्ष्मीला आणि धनाला आकर्षित करते. जर तुम्ही ती तुमच्या धन ठेवण्याच्या ठिकाणी तिजोरीत किंवा दुकानाच्या गल्ल्यात ठेवली तर त्यामुळे धन अतिशय वेगाने आकर्षित होते. हा अकरा अक्षतांचा उपाय तुम्ही दिवाळीच्या रात्री म्हणजेच लक्ष्मीपूजनाच्या वेळी अवश्य करावा. रोळी प्रत्येकाच्या घरात सहज मिळते, तांदूळही सहज उपलब्ध होतात आणि चांदीचे लहानसे नाणे एक रुपयाचेही मिळते. त्यामुळे माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आणि धनप्राप्तीसाठी हा अक्षतांचा उपाय नक्की करा, कारण तांदळामध्ये माता लक्ष्मीचे वास असते. त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि हे तांदूळ जागृत होतात. याच्यावर माता लक्ष्मी स्वतः विश्रांती घेतात. मित्रांनो, ही सर्व माहिती जनहित लक्षात घेऊन दिली गेली आहे. ज्योतिष आणि धर्माशी संबंधित उपाय व सल्ले आपल्या श्रद्धा आणि विश्वासानुसार वापरावेत. या व्हिडिओचा उद्देश तुम्हाला उत्तम मार्गदर्शन करणे आहे. या संदर्भात आम्ही कोणताही दावा करत नाही. प्रिय भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. जर तुम्ही माता लक्ष्मीचे खरे भक्त असाल, त्यांचे प्रेम, कृपा आणि आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल आणि माता लक्ष्मीचा तुमच्या घरात वास व्हावा असे तुम्हाला वाटत असेल तर ताबडतोब हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता हे नक्की लिहा. धन्यवाद.